आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
निश्चित होईल. इकडे महेश कोठे आघाडीचा उमेदवार निश्चित होईल आणि तिकडे दक्षिणमध्ये धर्मराज कडाडी निष्प्रभ येतो, त्याला आघाडीची उमेदवारी द्यायची होती, पण तो आधीच आम्हाला पक्षांतर्गत काही संघर्ष, तिकीट वाटपाच्या वेळेचा घोळ झाला आणि अमर पाटलांना ती उमेदवारी गेली आघाडीची. परंतु कडाडी उभारतायत, अमर पाटील आले काय, कडाडी आले काय, दोन्ही आघाडीचेच उमेदवार आहेत काय, तेव्हा त्या दोघातली स्पर्धा ही हा इंडिव्हिज्युअल भाग आहे. पण अमर पाटील जरी आले तरी ते आघाडीचे उमेदवार आहेत, उद्धव ठाकरे सेनेचे आहेत आणि उद्धव ठाकरे आघाडीतला एक मोठा पक्ष आहे. तेव्हा कडाडी आले तरी ते काँग्रेसचे आहेत, काँग्रेस एक मोठा पक्ष आहे आघाडीतला. तेव्हा ते त्या दोघांचा पण बाजूला ठेवल्यानंतर दोन्ही ह्या मतदारसंघामध्ये सुद्धा काँग्रेसचा इथे चेतन नरोटे निवडून येणार, शाब्दी MIMचा तो शाब्दी आणि कोठे आणि इतर अशी जी लढत दाखवली जाते आहे आडमची वगैरे, तर ही मताची विभागणी निश्चित इथं होणार आहे. त्यामुळं काँग्रेसला पुन्हा संधी मिळण्याची शक्यता जास्त आहे. नसेल तर काम करणारा आडम इथं पुढे येतो आहे, न काम करणाऱ्या माणसाला जनता आता निवडून देईल असं मला वाटत नाही. काम न करता निवडणुका लढणं आणि पैशाच्या जोरावर निवडणुका लढणं ही गोष्ट आता जनतेला मान्य होईल असं वाटत नाही. पैसा हे सर्वस्व समजून जर राजकारण चाललं तर या देशाचा पंतप्रधान टाटा पूर्वीच झाले असते. अनेक टाटाने उद्योग काढले, अनेक टाटाने पैसे, म्हणून टाटा झाले नाहीत पंतप्रधान. त्याचं कारण असं की पैशानं जग जिंकता येत नाही, पैशानं मतं घेता येतात किंवा वातावरण निर्मिती करता येते, तेवढ्यापुरतं तो जय विजय होऊ शकतो, परंतु तो अंतिम त्याचं सत्य ते झाकलं जात नाही. निश्चितपणानं शहर उत्तरमध्ये महेश कोठे यांचा विजय निश्चित होईल, शहर मध्यमध्ये चेतन नरोटे यांचा विजय निश्चित होईल आणि शहर उत्तर दक्षिणमध्ये त्या दोघांमध्ये फाईट आहे. सुभाष देशमुख भाजपला कंटाळलेले लोक आहेत, सुभाष देशमुख बाजूला जातील, या दोघांमध्ये.